तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक शब्द समुहाबद्दल एक शब्द. प्रश्न पहिला, सहसंबंध लक्षात घेऊन योग्य पर्याय निवडा. अग्निपूजक म्हणजे अग्नीची पूजा करणारा, तर समाजसेवक प्रश्नचिन्ह. एक स्वतःची सेवा करणारा, दोन स्वतःची कामे करणारा, तीन सेवाभावाने समाजकार्य करणारा, चार स्वेच्छेने सर्वांची सेवा करणारा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, सेवाभावाने समाजकार्य करणारा. प्रश्न दुसरा, दिलेल्या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. अनेक बाजू असलेली. एक अतुभुज, दोन द्विभुज, तीन त्रिभुज, चार बहुभुज. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार बहुभुज. प्रश्न तिसरा, दिलेल्या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. देवापुढे सतत जळणारा दिवा. एक लामण दिवा, दोन निरंजन, तीन नंदादीप, चार समई. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन नंदादीप. प्रश्न चौथा, योग्य शब्द निवडा. दर पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होणारे. एक मासिक, दोन पाक्षिक, तीन त्रैमासिक, चार वार्षिक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन पाक्षिक. प्रश्न पाचवा, खालीलपैकी गटात न बसणारा पर्याय निवडा. एक आगंतुक, दोन लोक, तीन नंदनवन, चार विघ्नहर्ता. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन लोक. प्रश्न सहावा, खालील शब्द समूहाबद्दल योग्य शब्द वापरा. वाडवडिलांनी मिळवलेली. एक वडील, दोन आजोळ, तीन वडिलोपार्जित, चार वारसा हक्क.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, वडिलोपार्जित. प्रश्न सातवा, खालीलपैकी शब्दसमूह आणि त्यांच्याऐवजी येणारा शब्द यांची अयोग्य जोडी कोणती? एक, ज्याचा तळ लागत नाही म्हणजे उथळ. दोन, खूप पाऊस पडणे म्हणजे अतिवृष्टी. तीन, चूक न करता म्हणजे बिनचूक. चार, मार्ग दाखवणारा मार्गदर्शक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, ज्याचा तळ लागत नाही उथळ. प्रश्न आठवा, क्षणभंगूर या शब्दासाठी योग्य शब्दसमूह कोणत्या पर्यायामध्ये आहे? एक, कधीही नष्ट न होणारे. दोन, कायम राहणारे. तीन, दीर्घकाळ टिकणारे. चार, अल्पकाळ टिकणारे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, अल्पकाळ टिकणारे. प्रश्न नववा, शत्रूला सामील होणारा यासाठी योग्य शब्द कोणता? एक, दगाबाज. दोन, हेर. तीन, बातमीदार. चार, फितूर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, फितूर. प्रश्न दहावा, योग्य शब्द समूह निवडा. पानपोई. एक, पिण्याचे पाणी सशुल्क मिळणे. दोन, श्रमिकासाठी पाण्याची सोय. तीन, वाटसरूंसाठी पाण्याची सोय. चार, पिण्याच्या पाण्याची मोफत सोय. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, पिण्याच्या पाण्याची मोफत सोय.